विधानसभेत आता परिवर्तन होईल.
परिवर्तन होईल. कोण होईल आमदार वाटतंय?
आमदार होय.
हा.
आता चौकात, आता चौक उभा राहिल्यानंतर आता आबा पण आहे, बापू पण आहे, ते भाऊ आहे, ते चुलत भाऊ.
कोण चौघ आहे ते हो? हा. होय.
हां.
बाबासाहेब देशमुख आहे ते.
हां, बाबासाहेब देशमुख गेले का?
आणि त्याचा भाऊ कोण अजून दुसरं?
बाबासाहेब देशमुख गेले. हं? दुसरं अनिकेत आहे.
अनिकेत पण आहे ते. कोण होईल वाटते मग आमदार?
बाबासाहेब देशमुख गेले.
बाबासाहेब देशमुख होईल. मग काय, मग कोण होईल वाटतंय आमदार परत ह्या वेळेला सांगोल्यात?
आमदार काय हो, शहाजी बापू.
शहाजी बापू. महायुती
त्यांचं सरकार आहे, त्यांचं दर नाही.
तीच होणार वाटतंय परत.
101%.
होय, काम आहेत का?
हो, भरपूर आहे.
शेतकऱ्यांचा विकास झाला म्हणताय?
होय होय.
झालाय विकास? कस काय?
कसं काय, मी आई कामं सांगते ती.
होय. आमदार कोण होईल सांगोल्याचा?
तर काय पुढचं भविष्याचं काय, तरी पण बापूला जरा बरं आहे काय.
बापूला?
हां.
शहाजी बापू.
हो.
होय. काय झाडे काय डोंगर परत एकदा हाय.
आहे.
परत एकदा गुवाहाटीला जाणार म्हणताय?
मग काय होणारच आहे.
होय.
8,000 कोटी निधी आणलाय त्यांनी आतापर्यंत तालुक्यात आलाय.
आणि दीपक आबा पण तयार आहे की.
ते काय आता भविष्यात काय होईल ते पुढं.
होय.
हां.
बाबासाहेब देशमुख.
त्यांचं का शेवटी म्हणजे कुस्ती आहे, त्याला काय कोणीही करणार आहे का मग.
होय. बर बर. मग शहाजी बापू होईल म्हणताय आमदार?
100% होणार.
तर कोटीचा निधी आणलाय म्हणते ते.
नुसता कागदावरच असेल ना 8 कोटीचा निधी आणला.
होय.
होय, प्रत्यक्षात कुठं आहे?
प्रत्यक्षात नाही म्हणताय का?
हां, पहिली कामं केलेली आता निघायला लागली ती बाहेर.
हम्म.
आणि ते नाव यांचं आणि गाव त्यांचं असलं झालं.
कोण वाटतंय आमदार पुढचा?
हा.
आमदार कोण होईल आमदार?
ये बाई.
हो ना.
नाही, शहाजी बापू.
तेज बापू.
शहाजी बापू.
हा.
मग त्यांनी म्हणते म्हणून म्हणताय का तुम्ही?
नाही नाही, उघड म्हणते मग.
त्यांनी सांगते म्हणून तुम्ही.
नाही नाही,
बा, चालू आमदार कोण आहे ते?
चालू आमदार कोण आहे?
शहाजी बापू.
वय मला काय.
कुठली गोष्टी बी सांगायच्या काय?
सांगा लागते काय चर्चा चालू आहे?
शहाजी बापू.
कारण तुम्ही 8,000 कोटी निधी आणलाय म्हणते ते, विकास निधी आणलाय का?
आणलंय.
होय, झालाय विकास?
होय.
काय काय विकास केलाय हो, काय?
गावातलं रस्ते केले, ते नदीला पाणी आणलंय.
होय, पाणी आलंय.
हा हो.
बर, शेतकरी सुखी आहे ती?
शेतकरी एकदम सुखी आहे ते.
होय.
कसे शेतकऱ्या, नदीकाठच्या शेतकऱ्यांना जाऊन विचारा तुम्ही, कोणामुळे पाणी आलं, इतके दिवस येत का नव्हतं, 55 वर्षात कधी आलंय का असं.
मग आता दीपक आबा पण उभारणार म्हणते ती, काय होईल का? काय टक्कर, तिरंगी लढत होईल का दुरंगी होईल, कसं वाटतंय?
तिरंगी लढत झाली तर मग काय,
हा, मग कसं?
मग जरा अवघड आहे.
अवघड आहे.
दीपक आबा किंवा शहाजी बापू या दोघांनी कॉम्प्रोमाइज करून एकट्यानं उभं राहावं.
उभा राहा. काय म्हणताय, कोण होईल आमदार सांगोल्याचा?
गणपत आपलं बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख होणार काय?
हां.
बर बर. कसं काय?
चांगलं आहे, काम चांगलं आहे.
शहाजी बापू पाटील आमदार आहेत तीच ती.
ते बी चांगले आहेत.
होय.
हां. ते 11 विधान 55 वर्षात किती कुठे निधी आला?
होय.
हां. किती तर आणला असेल की हो?
हां हां. 11 वर्ष.
हा, येल मग मंगीवाडी.
येलमर मंगेवाडी. होय.
हा.
बर बर. मग काय सांगोल्याचं वातावरण काय म्हणतंय, कोण होईल आमदार या वेळेला?
दीपक आबा.
दीपक आबा होणार का?
100%.
होय.
हो.
बर बर. ते बाबासाहेब देशमुख होईल म्हणते ते.
हा. हे काय होते आता, त्याच्या आजोबानं 40 वर्ष काढली घेऊ.
हा. हम्म, हम्म.
मग का तीच आहे का?
होय. हम्म.
5 वर्षाला बदललं पाहिजे. कोण बदललं पाहिजे, आहे का नाही?
बदललं पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
मग ती सुधीनं वागते ती, ना तो गटोळी एकटंच बनवते.
हम्म, हम्म. हा, बरोबर बरोबर.
बनवते का नाही? हा, प्रत्येक 5 वर्षाला बदलायचं.
हा, बदलाय.
आमचा माणूस यांचं काय केलंय सांगा?
हम्म,
काही सुद्धा केलेलं नाही.
नाही.
माळी समाज पुढं आणला वैसा.
हा हा.
हा, केलं की त्यानं सांगितलं नाही का पुढल्या आबाला? हा, मीटिंग मध्ये सांगितले की पुढल्या टायमाला दीपक आबाला साथ देणार ना, तर दीपक आबानं साथ दिली नसती तर बापू निवडून आला नसता.
होय, दीपक. नमस्कार, मी रोहिदास, AR न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या आपण आहोत काय झाडी काय डोंगर फेम आमदार शहाजी बापू पाटील यांच्या sangola या तालुक्यामध्ये. तर या ठिकाणी आज आठवडी बाजार भरलेला आहे आणि या ठिकाणी आपण सध्या पाहतोय विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत, विधानसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी विधानसभेचा आमदार कोण होणार, सांगोल्याचा आमदार कोण हे जाणून घेण्यासाठी आणि येथील जनतेशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर जाऊया, प्रत्यक्ष जनतेशी संवाद साधूया, कोण होणार येथील आमदार, कारण या ठिकाणी सध्या विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील तसेच बाबासाहेब देशमुख आणि दीपक आबा साळुंके पाटील हे उमेदवार इथून इच्छुक आहेत. तरी यातील कोणाला पसंती असणार आहे हे पाहूया, साधूया जनतेशी संवाद. चला ठीक.
नमस्कार.
काय म्हणताय, काय म्हणताय बाजार आठवडा?
काय म्हणायचं? हाय, आज काय मंदाई जाई.
होय, टमाटर आणलाय फक्त, टमाटर आणलाय,
हा हा, बाकी संपली, गवारी आणली होती.
गवार आणले होते. कसा आहे दर?
टमाटर आहे 20-30 रुपये, 40 रुपये किलो.
20 रुपये किलो,
हा, 20, 40, 30.
20-40 आहे. होय, बर बर.
माल बघून.
गाव कुठलं?
मेथड.
मेठोड.
हां,
बर, सांगोल्याचंच की.
सांगू दे.
हां, मग काय म्हणताय, आमदार कोण होईल वाटतंय त्यावेळेला?
तर काय जनतेचा कल कुणीकडे जातोय काय आपणाला काय
होय, जनतेचं कल्पना आपल्याला काय वाटतंय, कोण होईल आमदार?
ना.
बाबासाहेब देशमुख होईल का शहाजी बापू पाटील परत, का दीपक आबा साळुंके पाटील?
आता आमच्याकडे आता शहाजीबापूच वार जास्त आहे.
शहाजी बापू.
हम्म हम्म.
होय, आमदार होईल वाटतंय.
आता गेल्या बार तर झाला आहे, त्याच्या एकदा मागे एकदा झाला होता.
काम केलेत का?
काम कशी करते काम,
होय, काम झालेत का? विकास झालाय का?
कशाचा काय विकास झाला नाही का?
विकास झाला नाही, मग कसं काय होईल म्हणताय मग?
आता काय करायचं काय मग कुणाला म्हणायचं?
परिवर्तन होईल मग?
हा होईल की.
परिवर्तन होईल का? होईल.
होय.
बर बर. आलाय का? काय नाव?
बाजार करायला आलो. धोंडीराम जगन्नाथ अंकुशराव बामणी.
बामणी.
हां,
बर, काय म्हणताय वातावरण विधानसभेचं, काय म्हणताय वातावरण सांगोल्याचं?
विधानसभेत आता परिवर्तन होईल.
परिवर्तन होईल. कोण होईल आमदार वाटतंय?
आमदार होय.
हा,
आता चौघात, आता चौघ उभा राहिल्यानंतर आता आबा पण आहे, बापू पण आहे, येते भाऊ आहे, ते चुलत भाऊ.
कोण चौघ आहे ते हो? हा, होय, बाबासाहेब देशमुख आहे ते, आणि त्याचा भाऊ कोण अजून दुसरं?
हां हां, बाबासाहेब देशमुख गेले एखाद्या वेळी. बाबासाहेब देशमुख गेले. हं? दुसरं अनिकेत आहे.
अनिकेत पण आहे ते. कोण होईल वाटते मग आमदार?
हं. बाबासाहेब देशमुख गेले.
बाबासाहेब देशमुख होईल का?
हं.
बर, आहे का काय काम तुमचे आहेत का?
हं?
काम आहेत काय?
कामं नाही ती, पण जरा परिवर्तन पाहिजे की.
परिवर्तन पाहिजे. होय.
हां, परिवर्तन पाहिजे त्यामुळे बापून पण केलंय, पण ते आपल्या पत्र आलं नाही.
बर बर बर. आलं नाही काय?
हां.
बर बर. निधी लय आणलाय म्हणते ते बापून.
आणलाय निधी, सडका ते झाले तिकडे.
8,000 कोटी आणलाय म्हणकी.
आणलाय.
होय.
सडका ते सगळीकडे झाले ते.
रस्ते झाले ते.
हम्म.
मग बापून करणार नाही काय?
बापूला झालं तर बापून होईल की त्याला काय, हां होईल की.
होईल का? आणि दीपक आबा?
दीपक आबा काय काय चौघातलं कोण होईल की त्याला काय.
होय.
हां. <laughs>
बर बर.
हां.
चान्सेस जास्त कोण कोणाचं कोण कोणाकडे कलाय जास्त?
जास्त बापून ते हे बाबासाहेब देशमुख. हां, दोघातच टक्कर आहे.
बाबासाहेब देशमुख. टक्कर आहे काय?
हां, देशमुख बाप पण येईल किंवा बाबासाहेब तर येईल, दोन्ही.
हम्म हम्म. बर आहे.
काय हाय असंच माल आहे, बघताय तुम्ही.
होय. कसं आहे भेंडी?
भेंडी 10ला पाव आहे.
10ला पाव झालाय का? बर. दूध कसं आहे आता सध्या रेट?
दूध फुकट चालू आहे.
फुकट चालू आहे का? आज बैल जनावरांच्या बाजारात गेलतो, सगळं रेट खाली पडले जनावरांचं म्हणतो ते काय मग?
दे दे देणार दिलं तो अनुदान देते ती, काय करायचं?
होय. मग काय, मग कोण होईल वाटतंय आमदार परत ह्या वेळेला सांगोला?
आमदार काय हो, शहाजी बापू.
शहाजी बापू. महायुती
सरकार आहे त्यांचं दर नाही.
तीच होणार वाटतंय परत.
101%.
होय. काम आहेत का?
हो, भरपूर आहे.
शेतकऱ्यांचा विकास झाला म्हणताय?
होय होय.
झाला विकास? कस काय?
कसं काय मी आई कामं सांगते ती.
होय. काय काम केले तो?
काय आता केलं ते आम्हाला माहिती आहे ती सगळी. तुम्हाला रिपोर्टरला सांगून काय करायचं?
होय. सांगा की आम्हाला बी कळू द्या.
काय तुम्हाला लय सांग, काय माझं काय नाही वैयक्तिक.
होय. वैयक्तिक
काय नाही, काय नाही. आई झालाय विकास कामापुरता. अजून निवडून आला तर अजून होईल.
शहाजी बापू होईल. शहाजी बापू होईल.
पाण्याचा प्रश्न हे सगळा मिटलाय.
शहाजी बापू आमदार होणार.
होणार 101%. हलगी लावून.
काय आलाय? कसं आहे बाजारात, काय वातावरण आहे?
आलोय बाजार. हाय बरा आहे.
होय.
होय.
विधानसभा येऊ गाठले त्या, काय म्हणताय आमदार कोण होईल सांगोल्याचा?
तर काय पुढचं भविष्याचं काय, तरी पण बापूला जरा बरं आहे काय.
बापूला?
हां.
शहाजी बापू.
हो.
होय. काय झाडे काय डोंगर परत एकदा हाय.
आहे.
परत एकदा गुवाहाटीला जाणार म्हणताय?
मग काय होणारच की.
होय.
8,000 कोटी निधी आणलाय त्यांनी आतापर्यंत तालुक्यात आलाय.
आणि दीपक आबा पण तयार आहे की.
ते काय आता भविष्यात काय होईल ते पुढं.
होय.
हां.
बाबासाहेब देशमुख.
त्यांचं का शेवटी म्हणजे कुस्ती आहे, त्याला काय कोणीही करणार आहे का मग?
होय. बर बर. मग शहाजी बापू होईल म्हणताय आमदार?
100% होणार.
बर. गाव?
आटपाडी.
आटपाडी.
हो.
बर. काय म्हणताय मग, काय आहे वातावरण सध्या विधानसभेचं?
काय आहे, बरंच आहे.
होय. कोण होईल आमदार?
कुठलं इथलं?
हा हा, आटपाडीचा आहे ना तुम्ही?
कसं सांगा, मी आटपाडीचं. हां.
हा, मतदारसंघ कुठला तुमचा?
हे विटा खानापूर.
विटा खानापूर. काय मग तिकडे काय वातावरण?
काय सांगतेत ना, काय सांगते
हा, महाविकास आघाडी होईल का महायुतीचं कोण आहे?
का आता कसं सांगायचं?
होय. मतदारसंघ कोण आहे?
काय?
काय भेंडी?
पेंडी काय फुकट कोण घे नाही ते असलं झालंय मार्केट याचं.
फुकट घे नाही ते. होय. बर बर.
हा,
काय वातावरण आहे सध्या? वातावरण काय म्हणताय?
आता वातावरण आहे की ते बाबासाहेबाच आहे, दुसरं कोणाचं आहे हो?
होय, बाबासाहेब देशमुख.
होय, काय
होय, सुशिक्षित उमेदवार पाहिजे म्हणते ते.
उमेदवार पाहिजे. हे काय आडका बाजार निसताना काय हो?
होय, काय
नुसते फेमसवरच चाललंय त्यांचं, दुसरं काय आहे?
होय, बर बर, बोलाचंच भात आणि बोलायचं कडे असं म्हणताय काय?
होय, हा एवढं एवढं, दुसरं काय नाही.
होय, काय नाही. विकास 8,000 कोटीचा निधी आणलाय म्हणते ते.
नुसता कागदावरच असेल ना 8 कोटीचा निधी आमचा.
होय,
होय, प्रत्यक्षात कुठं आहे?
प्रत्यक्षात नाही म्हणताय काय?
हां, पहिली कामं केलेली आता निघायला लागली ती बाहेर, आणि ते नाव यांचं आणि गाव त्यांचं असलं झालं.
असं चाललंय. होय, बर बर बर.
हां,
देशमुख साहेब काय म्हणते? देशमुख साहेब, बाबासाहेब देशमुख पण उभा,
त्यांचं काय एक नंबरचं काम आहे त्यांना.
परत आबा पण उभारणार आहे ते, दीपक आबा.
आता आबाज का त्यांचं काय आपल्याला माहीत नाही एवढं काय आपण काय सांगू.
होय, तिरंगी लढत होईल म्हणते ते, का चौरंगी होईल?
नाही नाही, तिरंगी होत नसते, दुरंगीच होणार.
लढत कशी होईल काय सांगोल्याची? होत नसते, दुरंगी होणार का?
हो,
बर, बाबासाहेब विरोध शहाजी बापू, कोण येईल वाटते मग?
शहाजी बापू. आता ते काय सांगावं लागतं का तुम्हाला?
ठीक आहे. काय नाव काय?
काय बोलू झाला? अवताडे, लेंडवे चिंचाळा.
गाव? लेंडवे चिंचाळे.
कशाचं
मतदारसंघ तुमचा?
मतदारसंघ एक नंबर आहे.
होय,
होय.
कोण होईल तुमच्या तालुक्याचा आमदार?
हां,
आमदार कोण होईल पुढचा?
आता तीन हे आहेत, आता काय होते काय माहिती.
कोण होईल तरी काय वाटतंय? कोणाच पारडं जड आहे काय?
असं काय आता सांगता येतंय कोणाला?
वातावरण चर्चा काय चालू आहे? चर्चा लोकांची चर्चा काय म्हणते?
चर्चा काय आता अवताडे म्हणते ती सध्या आता.
होय, अवतडे काय?
कोण अवताडे म्हणते, कोण परिचारक म्हणते, आता कोण काय आता झालेलं बालके.
भालके पण आहे तिकडं,
हा म्हणजे आता ह्याच्यामध्ये स्पर्धेत उतरल्यावर कोण कोण उतर, बरोबर आहे खरं, पण आता स्पर्धेत उतरल्यावर शिवाय काय.
दिलीप धोत्रे मनसेचे, परत सावंत, अनिल सावंत पण आहे तिकडनं म्हणते, तू तरी येणार म्हणते.
कोणाला वाटते तुम्हाला चान्स? कोणाला वाटते?
जास्त कोणाला होईल वाटतंय?
आता दोन आहेत बा, अवताडे आणि परिचारक, ह्याच्यामध्ये ही लागणार आता.
होय, त्यांच्यातच कुस्ती म्हणा की.
टमाटर 40ला किलो,
40. आणि मिरची
मिरची 50ला किलो.
50ला किलो आहे का?
किलो.
बर बर.
काय बाबा धरू बिरू नेतील का?
नाही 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 नाही. बर, काय म्हण, बर, sangola तालुका सांगोलाच की है ना?
हा हा
मग बर, कोण होईल वाटतंय आमदार पुढचा?
हा
आमदार आमदार कोण होईल आमदार?
ये बाई
हो ना,
नाही शहाजी बापू.
तेज बापू.
शहाजी बापू.
हा.
मग त्यांनी म्हणते म्हणून म्हणताय का तुम्ही?
नाही नाही, उघड म्हणते मग.
त्यांनी सांगते म्हणून तुम्ही.
<laughs>
नाही नाही,
बा चालू आमदार कोण आहे ते?
चालू आमदार कोण आहे?
वय मला काय कळ.
काय नाव आपलं?
माझं नाव सिद्धेश्वर ढेबे, कडलाच आहे.
बर बर. काय म्हणताय, काय चाललंय व्यापार? कसा आहे म्हणताय व्यापार?
व्यापार जरा थोडा मंद आहे, पण दिवाळीनंतर चालू होईल.
बरं, विधानसभेचं वार व्हायला आलंय, काय म्हणते, कोणाचं वार आहे सांगोल्यात?
आता आता सांगायला लागतंय का असली गोष्टी बी सांगायच्या काय?
सांगा लागते काय चर्चा चालू आहे?
शहाजी बापू.
कारण तुम्ही इथं इथं आता शहाजी बापू.
हा हा, ज्याच्या त्याच्या पक्षाचं जे ते नाव घेणारच की, असं नसते. हां, कारण कसं असतंय, तुम्हाला मी आता एका पक्षाचा म्हणल्यावर मी माझाच आमदार होणार असं वाटतंय ना.
असं वाटतंय. हा हा.
पण सध्या विकास कोणाचा आहे?
बापूंनी 8,000 कोटी निधी आणलाय म्हणते, विकास निधी आणलाय का?
आणलाय.
होय, झालाय विकास?
होय,
काय काय विकास केलाय हो, काय?
गावातलं रस्ते केले, ते नदीला पाणी आणलंय.
होय, पाणी आलंय.
हां, हो, शेतकरी एकदम सुखी आहे.
बर, शेतकरी सुखी आहे ती? होय.
कसे शेतकऱ्या नदीकाठच्या शेतकऱ्यांना जाऊन विचारा तुम्ही, कोणामुळे पाणी आलं? इतके दिवस येत का नव्हतं? 55 वर्षात कधी आलंय का असं?
मग आता दीपक आबा पण उभारणार म्हणते ती, काय होईल का? काय टक्कर, तिरंगी लढत होईल का दुरंगी होईल, कसं वाटतंय?
तिरंगी लढत झाली तर मग काय,
हा, मग कसं अवघड आहे,
मग जरा अवघड आहे. हां, पण होणार नाही 100% सांगतो.
होणार नाही, दुरंगीच होईल. शहाजी बापू आणि बाबासाहेब देशमुख
दूर तसं काय सांगता येत नाही. शहाजी बापू किंवा बाबासाहेब देशमुख असं मी म्हणणार नाही. दीपक आबा किंवा शहाजी बापू या दोघांनी कॉम्प्रोमाइज करून एकट्यानं उभा राहावं.
उभा राहा मग
दोघं बी उभारले तर मग बाबासाहेब मिळते,
बाबासाहेब नाही उभारला तर मग शहाजी बापू पाटील.
मग शहाजी बापू.
पाव किलो 50ला अर्धा.
नमस्कार, काय नाव काय, गाव?
नमस्कार. विशाल निकम, सोनंद.
बर, काय म्हणतोय, शेंगा कशा द्या?
30ला पाव, 50ला अर्धा किलो आहे.
20ला पाव, 50ला अर्धा. बर बर. विधानसभा येऊ वाटली, त्या विधानसभेचं वारं वाहू लागलंय, काय म्हणतंय वातावरण सांगोल्याचं?
आहे की, चांगलं आहे की वातावरण.
चांगलं आहे.
होय.
कोण होईल आमदार?
आमदार शहाजी बापू.
शहाजी बापू आणि बाबासाहेब देशमुख?
हो. हां, आता काय इलेक्शनचं काय सांगता येत नाही, तरी पण आमचं मत शहाजी बापू आहेत भरपूर.
देशमुख निधी आणलाय, 8,000 कोटी निधी आणलाय मग
आमच्या गावात तर भरपूर काम झाले.
झालीत काय?
होय. ते आता एवढं आता आम्हाला माहिती आहे किती कुठं आम्ही
काय काय झालं, काय काय विकास झाला तुमच्या गावातला, काय तरी सांगा की.
काय झाले, मंदिराची कामं झाली, रस्त्याची कामं झाली ते.
झाले ते काय?
हां हां, पाणी वगैरे सोडले मध्ये एकदा बापून नदीला, चांगलं झालं.
चांगलं झालं. मग दीपक आबा पण उभारणार आहे ती, मग काय दीपक, मग आबा बाबासाहेब देशमुखांनी जर उभार तिरंगी लढत होईल का?
आबांचं चांगलं आहे काम आबाचं.
वाटतंय का तिरंगी लढत होईल?
तिरंगी लढत आता मला काय आता तिरंगी लढत. हां, बरोबर आहे. हां, आबा किंवा बापू.
नमस्कार.
काय म्हणतोय बाजार, काय म्हणतोय?
चांगला आहे बाजार.
होय, नाव काय,
महेंद्र उबळे, बामणी.
गाव? बामणी. बर, विधानसभा येऊ वाटले ते, काय म्हणते वातावरण सांगोल्याचं?
अजून नाही, अजून काय तसं काय.
होय, कसं काय नाही म्हणताय, हाय की वातावरण?
आहे पण अजून टाइम आहे त्याला, अजून अजून टाइम आहे अजून त्याला.
पावसाचा? हा, टाइम कुठं आता, 15 दिवसात आहे, आता निवडणुका जाहीर होतील.
होय, जाहीर झाल्यापासून पुन्हा चालू होणार.
होय, कोण कोण आमदार पाहिजे तुम्हाला आता पुढचा आमदार हवा?
हाय आहे बापू.
बापू. परिवर्तन होणार नाही म्हणता?
होतंय की.
परिवर्तन होईल?
होय.
होय, बाबासाहेब देशमुख त्यांचे पण पारडं जड आहे म्हणते ती.
आहे, चांगलं आहे त्यांचं बी.
कोण होईल आमदार मग?
बापू.
बापू. काय म्हणताय, काय म्हणते बाजार?
कारण आहे ना असं शांत दुसरं आहे बरं आपला.
होय, चाललाय बाजार. स्वस्त आहे का? बरं आहे का?
हां.
बर बर. काय म्हणते विधानसभा?
काय ना, आहे चालू आपलं काय.
होय, गाव कुठलं तुमचं?
उंबरगाव, पंढरपूर तालुका.
पंढरपूर तालुका.
हां.
बर बर. प्रॉपर इथला आहे तिकडं आहे?
उंबरगाव.
उंबरगावचा आहे.
हां.
बरं, मतदारसंघात कुठलं मतदान आहे तुमचं? इथं आहे तिकडं?
मंगळवेढा, पंढरपूर.
मंगळवेढा पंढरपूर. होय.
हां हां.
बरं बरं. काय म्हणते मग मंगळवेढ्यात काय म्हणते वातावरण?
काय नाही, समाधान आवताडे आहेत, परत भगीरथ दादा आहेत, प्रशांत परिचारक चालू आहे. हां
मनसेचे उज्ज्वले धोत्रे पण आहे ते.
हां, आहेत की, आहेत की, दिलीप धोत्रे आहेत की. आहे की, बरं आहेत की, नेता चांगला आहे.
चांगला आहे का?
होय होय.
मग
हां हां हां. हां, बरोबर बरोबर, हां हां.
कोण येईल मग, कोण होईल वाटतंय आमदार तिकडं?
आता काय जनतेच्या मनावर कल आहे काय, प्रत्येक जण उभा आहे.
होय, आपल्याला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतंय?
चांगला नेता यावा असं वाटतं, जनतेची सेवा करणारा.
होय, चांगला कोण आहे खरं?
हा, आता चांगला काय, आता प्रत्येक जण आहेच की चालू आहे.
चांगला कोण आहे चौकात चांगला कोण आहे?
आता बघू जनता काय ठरवेल ते.
होय, बर बर, ठीक.
हां.
काय नाव?
का दत्तात्रय सदाशिव बंडगर, कमलापूर,
गाव? कमलापूर. बर, कुठलं मतदारसंघ तुमचं?
sangola.
सांगोलाचं ना? बरं, काय म्हणताय, कोण होईल आमदार सांगोल्याचा?
गणपत आपलं बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख होणार काय?
हां,
बर बर. कसं काय?
चांगलं आहे, काम चांगलं आहे,
शहाजीबापू पाटील आमदार आहेत तीच ती.
ते बी चांगले आहेत.
होय
हां, ते 11 विधान 55 वर्षात किती कुठे निधी आला?
होय.
हां, किती तर आणला असेल की हो?
हां हां. 11 वर्षात मत आहे.
11 विधानसभा 55 वर्षात आणलाच नाही.
11 विधानसभा. हां, 55 वर्षात, 55 वर्ष. बरोबर बरोबर.
असं कसं होतं?
म्हणून बाबासाहेब होणार.
बाबासाहेब देशमुख.
राम राम.
काय म्हणतोय मग बाजार?
बाजार चांगला आहे की, लय महागाई काय लागलं.
चांगला आहे का? सगळं महाग विकायला लागलाय का?
हा
कोणते?
25, 20, 10 दोन त्या काड्या.
होय. आबा आबा बाबा.
हा,
गाव कुठलं आबा?
मंगेवाडी, मंगेवाडी.
मंगेवाडीचं आहे.
हा, येल मग मंगेवाडी.
येलमर मंगेवाडी. होय.
हा,
बर बर. मग काय सांगोल्याचं वातावरण काय म्हणतंय, कोण होईल आमदार या वेळेला?
दीपक आबा 100%.
दीपक आबा होणार का? होय.
हो.
बर बर. ते बाबासाहेब देशमुख होईल म्हणते ते.
हा, हे काय होते आता, त्याच्या आजोबानं 40 वर्ष काढली घेऊन, मग का तीच आहे का?
हा. हम्म, हम्म. होय. हम्म, हम्म.
5 वर्षाला बदललं पाहिजे, कोण बदललं पाहिजे, आहे का नाही?
बदललं पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, मग ती सुधीनं वागते ती, ना तो गटोळे एकटंच बनवते, बनवत आहे का नाही?
हम्म. हम्म, हम्म. हा, बरोबर बरोबर.
हा, प्रत्येक 5 वर्षाला बदलायचं.
हा, बदलाय. 11.
अहो माणसं शानी नव्हती.
हा.
हा, मग ह्यांचा समाज आमचा माणूस, यांचं काय केलंय सांगा?
हम्म, हम्म.
काही सुद्धा केलेलं नाही.
नाही.
माळी समाज पुढं आणला वैसा.
हा हा.
हा, पाणी नाही का फावडन पाती आणि टिकाव, बस ह्याच्या वाचून काही केलं नाही दादा पण.
हां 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 होय.
हा
दीपक आबा होणार म्हणताय.
नक्की.
शहाजी बापू पाटील काय झाडे डोंगर.
आता त्यानं केलं की त्यानं सांगितलं नाही का पुढल्या आबाला, हा मीटिंग मध्ये सांगितले की पुढल्या टायमाला दीपक आबाला साथ देणार ना, तर दीपक आबानं साथ दिली नसती तर बापू निवडून आला नसता.
होय. दीपक आबा. यावेळेला बापू थांबणार म्हणताय माग आणि दीपक आबांना देणार साथ.
हा हा हा.
बर बर बर.
आता दादा नमस्कार.
आणि आता व ते सध्या
हा
मग ते आता इकडे तिकडं पळापळीचं राजकारण झालं, उमेदवार पळवले, आमदार सगळे, त्याबद्दल हा मग काय त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हा, 40 बदलली की हो. अहो तुम्ही देशाचं ऐकून घ्या. एकनाथ शिंदे काय रिक्षा चालवत होत आणि मोदीचं हॉटेल होतं, होतं का नाही?
हम्म, हम्म, हम्म,
ही देशाचा पंतप्रधान झाला. गबाळ हाणायचा धंदा इथं.
हम्म,
की शेतकऱ्याचं कुणा चांगलं केलं का त्यांनी?
नाही.
हा, आणि समजा कंपन्यांनी आल्या तिकडे राजस्थान.
हा, हा.
हा, काय करायचे आता महाराष्ट्रात?
कुठलं सरकार यावं वाटतं, महायुती की महाविकास आघाडी?
अहो आता चांगले यावावा एवढंच माहित आहे.
कुठलं सरकार? होय.
बदलावा मोदी, बदलावा.
बदलावा, बदलावा.
हा
बर बर. मोदी आता वर आलेच की आता.
आता आला इलाज नाही, त्यानं माणसं पैसे देऊन आणली ना ती इसका काय गाडी आणलं का नाही खासदार?
हा हा. महाराष्ट्रात होईल बदल वाटतंय.
होय 100%. आईला तुमचं गाव कुठलं?
मंगळवेढा.
हा बघा आईला मग मंगळवेढ्याला मी येत असतो घ्यावं.
होय.
होय 100% बदलणार.
बर बर.
हा देऊ द्या की मग. हा
<laughs>
काय कोणाचा का असा आहे होय हो?
नाही नाही, चालेल.
ए मग.
ओके. तर अशा पद्धतीने आपण पाहिलं की या ठिकाणी sangola आठवडे बाजारमध्ये आपण जनतेचा कल पाहिला. तर या ठिकाणी पाहतोय आपण शहाजीबापू पाटील, काही जण म्हणतात बाबासाहेब देशमुख आणि काही जण म्हणतात दीपक आबा. तर या अशा पद्धती येथील जनतेने संमिश्र प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, ते पाहिलं आपण. तर आपल्याला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, पाहत राहा, अपडेट राहा AR news. धन्यवाद.